दरम्यान खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड हा सुद्धा आता अडचणीत येण्याची दाट शक्यता पाहायला मिळतेय. सुशील कराडवरती सोनं लुटणं, वाहन बेकायदेशीर पद्धतीनं ताब्यात घेणं असे आरोप केले गेले. पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही म्हणून पीडितांनी आता कोर्टात धाव घेतली आहे. वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड याच्या विरोधात सोलापूर कोर्टाचं दार ठोठावलं गेलंय. वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड यानं त्याच्या जुन्या मॅनेजरला धमकावून मारहाण केल्याचा आरोप आहे. मॅनेजरच्या कुटुंबानं या प्रकरणी सुशील कराड विरोधात एक तक्रार अर्ज केला होता, पण बीड पोलिसांनी हा अर्ज दाखल करून घेतला नाही. परिणामी पीडित कुटुंबानं सोलापूर कोर्टात दाद मागितली. त्यानंतर सोलापूर कोर्टानं सुशील कराड याच्या विरोधात पोलिसांना FIR दाखल करण्याचे निर्देश दिलेत. घरात शिरून पिस्तुलाच्या धाकानं लूट केल्याची तक्रार सुशीलच्या मॅनेजरनं केली होती. सुशीलसह त्याचा मित्र अनिल मुंडे, गोपी गंजेवार विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. 2 ट्रक, 2 कार, परळीमधला एक प्लॉट आणि सोनं लुटलं गेलं अशी तक्रार आहे. सोलापूर कोर्टानं सुशील कराडला त्याचं म्हणणं मांडण्याचे आदेश दिले आहेत.
सदर चा तक्रारी अर्ज केला होता सुशील कराड व त्यांच्या दोन साथीदारांविरुद्ध. SP Beed यांनी तो तक्रारी अर्ज देखील घेतला नाही. सरतेशेवटी कोणीही पोलीस अधिकारी तिच्या तक्रारीची दखल घेत नसल्यामुळे तिने सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय यांच्या कोर्टात तक्रारी अर्ज दाखल केला. त्या तक्रारी अर्जावर न्यायालयाने आरोपींचे म्हणणे मागून घेतले. म्हणणे मागवल्यानंतर आज सुनावणीसाठी तारीख नेमली होती, परंतु आरोपीचे वकील हे आज परगावी असल्याकारणाने न्यायालयाने 13/1/2025 ही तारीख नेमली.
या प्रकरणातील फिर्याद ज्या महिलेने दाखल केलेली आहे तिचा पती हा सुशील कराड यांची विविध वस्तूंचे उत्पादनं वितरित करणारी जी फर्म आहे सानिया एंटरप्राइजेस व त्यांच्या पत्नीची फर्म तन्वी एंटरप्राइजेस, या एंटरप्राइजेसमध्ये मॅनेजर या पदावर कामास होता. तो त्या पदावर कामास असताना त्याने सन 2020-21 या आर्थिक वर्षामध्ये, सन 2021-22 व सन 2022-23 या आर्थिक वर्षांमध्ये ज्या व्यापाऱ्यांना माल दिलेला आहे त्या व्यापाऱ्यांकडून जी वसुली करायची आहे ती वसुली फर्मच्या खात्यावर न घेता.